हाय फ्रेंड्स, जय भीम. बघा आता पाणी विकत घेतल्यालं, हे पाईप लावत आहे. आणि हे बघा टाकीत आता पडते असंच. आणि हा पाईप खालून आल्याला. ए टाकीवर गेला असत का टिटू? हे बघा विकतचं पाणी घेतलंय. अंधार आहे लागलाय आणि मी काय दिसत नाही अंधाराचं. जाऊ द्या, पाणी दिसलं बस झालं. हे बघा पाणी विकतचं किती नितळ आहे, छान. आणि दुसरं कोणचं आलं असतं तर गडूळ खार आलं. येईल आज उद्या नळ, तोपर्यंत हे पाणी. चला मग आता खाली. रात्रीचे आठ वाजत आहेत आणि रात्रीच्या वेळेला पाणी आलंय. हे बघा टेम्पो. तर ही टाकी धुवायची मला. याच्यातलं काढलं मी पाणी. कसं झालंय रानानं, गडूळ घार. आओ टिटू काय रे खेळायला? हाय कर. <laughs> मी आता टाकी धुवून घेतो.